अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 22 मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, माझ्यावर कसला सिनेमा काढताय, मी उघडा नागडा असतो. डॉक्टर आंबेडकर यांच्यावर सिनेमा काढा. देहाने अस्तित्वात नसल्यावर बहुधा कार्यकर्तृत्व गाजवलेल्या माणसांच्यावर सिनेमा काढतात. मात्र श्री महाराज देहात असतानाचा हा प्रसंग आणि श्री महाराज त्यांना प्रसिद्धीचा किती कंटाळा होता हे यातून दिसून येते. तुम्ही पाहता कणभर प्रसिद्धीला मात्र मनभर स्वरूप देणारे कलियुग. पण श्री महाराजांच्याकडे मुळातच मनभर प्रसिद्धी होती, मात्र कणभर सुद्धा प्रसिद्धीचा हव्यास नव्हता. मात्र श्री लेले यांना नाराज न करता यात सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात, सत्य बोलावे पण प्रिय बोलावे. एका मुलाला कोणीतरी विचारले, ही तुझी कोण आहे? तो म्हणाला, ही माझ्या बापाची बायको आहे. सरळ त्याने सांगितले असते ही माझी आई आहे, तर काय बिघडले असते का? तो सत्य बोलला पण प्रिय बोलला नाही. पोपट मेला असे जर मला कोणी सांगितले तर मी त्याला फासावर देणार असे राजाने ज्याला सांभाळायला दिला होता त्याला सांगितले. राजाचा तो प्रिय पोपट होता म्हणून सेवक त्याला पेरूची फोड, मिरच्या, पोपटाला आवडेल ते खायला घालायचा. पोपट चांगला सुधारला होता, पण एकाएकी काय झाले कुणास ठाऊक, अचानक पोपट मेला. असेच होते, पोपट अचानकच मरतो, म्हणून त्याला योग्य वेळेला यशवंत नामाचा पिंजरा केलेला योग्य. पोपट मेला तसा तो खूप हादरला. आता राजाला काय सांगू, तो मला फाशी देणार. त्याला एक हुशार माणूस भेटला. तो म्हणाला, मी तुझी फाशी वाचवतो. तो राजाकडे आला आणि म्हणाला, महाराज तुमच्या पोपटाबद्दल आता चिंता करण्याची कारणच नाही. वा वा, छान हा. राजा म्हणाला, तो व्यवस्थित असले म्हणजे झाले. हो, तेच तर सांगतोय. म्हणजे अहो त्याला अशी शांत गाढ झोप लागलेली आहे, अजिबात पंख सुद्धा हलवत नाही, निवांत झोपतो. पाय असे आकाशाकडे वर केलेले आहेत, चोच पसरून झोपलाय. तसा राजा सावध झाला आणि म्हणाला, म्हणजे पोपट मेलाय म्हण की रे. तो म्हणाला, महाराज ते तुम्ही म्हणा, मी म्हणणार नाही. राजा म्हणाला, हा माणूस हुशार दिसतोय, सत्य तर बोलायचे पण प्रिय वाटले पाहिजे. कैलासवासी माधव लेले हे बाबांचे अंतरंगातील भक्त. त्यांच्या मनात इच्छा झालेली होती श्री महाराजांच्यावर सिनेमा काढायचा. उघड तर विचारू शकत नव्हते. वेळ सकाळची होती. लेले आपले सारे आवरून श्री महाराजांच्याकडे आले. श्री लेले जमिनीवर बसतायत ना बसतायत तोच श्री महाराज लेले यांच्या मनातील ओळखून म्हणाले, अरे माझ्यावर कसला सिनेमा काढतोयस, मी असा हा उघडा लागडा, त्यापेक्षा डॉक्टर आंबेडकर यांच्यावर सिनेमा काढ. सूर्यचंद्रानंतर जगात कोण असेल आदर्श? आदर्श म्हणून ज्यांची गणना करावी तर ते केवळ ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा होय. त्यांच्याकडे सर्व गुणांच्या दृष्टीने आदर्शता होती, कारण एक तर लेले पापभिरू माणूस, त्यांना दुखवण्यापेक्षा त्यांना दिशा देणे महत्वाचे होते. प्रिय व्यक्ती दुखवू नये, एखाद्याचा उपकार घेतला तर तो फेडावा, आधी तर उपकार घेऊच नये, हे आदर्श गुण आहेत. महाराजांना आवडायची साधी राणी, पण त्यात होती उच्च विचारसरणी. स्नान कधी केले नाही, पण हात पाय तोंड असे स्वच्छ धुवायचे. शरीर धारण केलेल्या माणसाला ज्यांनी 40 वर्ष आंघोळ केली नसेल तर तो किती घाण मारेल, पण महाराजांच्याकडून कधी दुर्गंधी आली नाही, आला असेल तर तो सुगंध. हे कसे होते हे एक आदर्श पुरुष जाणू शकतो. मुळात त्यांचे अंतःकरण एवढे स्वच्छ असते, त्यामुळे वरच्या स्वच्छतेला महत्व देणे चुकीचे आहे. त्यांच्या हृदयामध्ये विशाल प्रेम भरलेले असते. धैर्य, सत्यता, नित्यकर्म, प्रसंगी योग शक्तीचा वापर, वस्त्रापेक्षा विचारांची उंची जादा असावी, सत्याला सत्य म्हणावे, हृदय पवित्र ठेवावे, हे ते स्वतः इतरांना आपल्या मुखाने सांगण्यापेक्षा आपल्या आदर्शाने सांगत असत. प्रथमच मी सांगितलेले आहे, त्यांना प्रसिद्धीचा हव्यास नसतो. ते स्वतः सुखदुःखातीत, मान अपमानातीत, प्रत्येक घर स्वतःचे जग मानणारे स्थिर बुद्धीचे असतात. दुसरी गोष्ट अशी, श्री महाराजांनी लेल्यांना डॉक्टर आंबेडकरांच्या वरचा चित्रपट काढायला लावला, म्हणजे दुसऱ्यातील मोठेपणा ज्यांना आकळतो ते खरे मोठे असतात, हे सत्य होय. त्यांच्याकडे असूया बिलकुल नसते, कारण ते स्वतः इतके मोठे असतात. भक्तांना मोठे करण्या इतपत त्यांच्याकडे मोठेपणा असतो. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.
बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.